निलंगा तालुक्यातील औराद शहाजानी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं शासकीय हमी भावाने सोयाबीन खरेदीला प्रत्यक्ष सुरुवात झाली आहे. आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या पाठपुरावा व प्रयत्नांमुळे औराद शहाजानी येथील बाजार समितीला शासकीय हमी भावाने सोयाबीन खरेदी केंद्राला मंजुरी मिळाली आहे. यावेळी उपस्थित गुराळ येथील शेतकरी महिला वैशाली बाबासाहेब जाधव यांच्या हस्ते पूजा करून खरेदी केंद्राचा शुभारंभ करण्यात आले. आज बाजारात समितीच्या वतीने उपस्थित शेतकरी वैशाली बाबासाहेब जाधव गुराळ, तालुका निलंगा, जिल्हा लातूर येथील शेतकरी महिला यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. पहिल्या दिवशी शेतकऱ्यांची गर्दी कमी होती, परंतु आजपासून खरेदीसाठी शेतकऱ्यांची गर्दी सुरू झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना बाजार समितीच्या वतीने चहा व नाश्त्याची सोय करण्यात आली आहे. नोंदणी केलेल्या सर्व शेतकऱ्यांनी स्वतःहून आपल्या धान्याची व्यवस्थित काळजी घ्यावी. सोयाबीन चांगले स्वच्छ करून शेतकऱ्यांना मेसेज आल्याप्रमाणे गर्दी न करता खरेदी केंद्रावर घेऊन यावे, असे आवाहन बाजार समिती प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.